दक्षिण रायगड भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांची राज्यसभेवर खासदार म्हणून वर्णी लागल्यानंतर त्यांच्या खासदारकीचा निश्चितच उपयोग रायगड जिल्ह्यात भाजपाचे आमदार वाढवण्यासाठी होणार असल्याचे संकेत विधानपरिषदेचे माजी विरोधी पक्षनेते व भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी दिले आहेत. विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते व भाजपा गटनेते हे रायगड जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी धैर्यशील पाटील हे अभ्यासू व्यक्तिमत्व असून त्यांच्या राज्यसभेतील प्रवेशामुळे कोकणचे व महाराष्ट्राचे प्रश्न राज्यसभेत ते ताकदीने मांडतील आणि विशेषतः रायगड जिल्ह्याला न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल असे सूतोवाच प्रवीण दरेकर यांनी दिलेल्या मुलाखतीत व्यक्त केले.
धैर्यशील पाटील हे खासदार झाल्याने रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन मोठ्या प्रमाणावर होईल. त्याचबरोबर आमदार वाढवण्यासाठी किंवा आमदार निवडून आणण्यासाठी सुद्धा त्यांच्या खासदारकीचा निश्चितच उपयोग होईल. आणि धैर्यशील एक अभ्यासू अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामुळे कोकणचे महाराष्ट्राचे प्रश्न सुद्धा राज्यसभेमध्ये ताकदीनं ते मांडतील आणि कोकणला विशेषतः रायगडला न्याय देण्याचा प्रयत्न करतील.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.